शेकापमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर बचत गट फेडरेशनच्या महिला संवाद मेळाव्यात पाटील कुटुंबातील महिलांची अनुपस्थिती शेतकरी कामगार पक्षात पाटील कुटुंबातील पेजारी विरुद्ध अलिबाग हा वाद आता लपून राहिलेला नाही त्याची प्रचिती सध्या येत आहे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महिला बचत गट फेडरेशन आयोजित महिला संवाद मेळावा आज पेझारी इथं पार पडला या निमित्तानं शेकापमधील विसंवाद थेट संमत थेटपणे समोर आलाय या मेळाव्याचं नेतृत्व शेकापचे सर्वे जयंत पाटी पाटी या पाटी पाटी पाटील यांच्या सूनबाई चित्रलेखा पाटील या करताय मेळाव्याला उपस्थित महिलांना साडी वाटपही करण्यात आले मात्र या मेळाव्याला माजी आमदार पंडित पाटील यांच्या पत्नी भावना पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियातील महिला उपस्थित नव्हत्या आपल्याला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं नव्हतं असा दावा जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ व बांधकाम सभापती चित्रा पाटील यांनी केलाय तर आमच्या कुटुंबातील तिघींना न बोलावल्याने आमच्या तीन साड्या कमी झाल्यात असा टोला पंडित पाटील यांचे पुत्र सवाई पाटील यांनी लगावलाय असेल तर ती फक्त एक महिला नेऊ शकते त्याच्यामुळे तुम्ही एक महिला आघाडी म्हणून तू महिलांबरोबर संवाद केला पाहिजे त्यांची वैचारिक उंची वाढवली पाहिजे आणि त्यांचे खऱ्या अर्थाने जे सामाजिक प्रश्न आहेत राजकीय प्रश्न आहेत त्यांच्यापर्यंत तू पोचली पाहिजे आणि मग तेव्हाच आम्ही सगळे मंडळी बसलो आणि असं ठरवलं की आपण एक वीस ते पंचवीस या तालुक्यात आणि या विभागात जिथे आमचा चांगला संपर्क आहे तिथे मेळावे घ्यायचे आणि म्हणून आम्ही लेख शोभाची या नावाने मेळावा घेतला मला वाटतं हे नावच सगळं काही सांगून जातं कारण की हे नाव आपल्याला सांगतं की छत्रपती शिवाजी महाराज विचार आपल्या घरातल्या प्रत्येक महिलेनी आपल्या गावातल्या पाड्यातल्या प्रत्येक महिलेनी सगळी पुढे नेले पाहिजे हा जिल्हा परिषद मतदार संघाच्या पेजारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा मेळावा घेण्यात आला आणि मला असं वाटतं की फक्त पुरुष जिल्हा परिषद मतदारसंघ नाही तर चार पंचायत समिती गणामध्ये महिलांना आमंत्रित केलं गेलं ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणून भावनाताई पाटील असतील तर ह्या पण आहेत तर बघा इथे ह्या पंचकृषीमध्ये बचत गटांसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत आणि अनेक संस्था असे कार्यक्रम घेतात तर त्यामुळे त्यांनी सुद्धा हा कार्यक्रम घेतला असावा फेडरेशनने रायगड जिल्हा बचत गट फेडरेशनचा तो कार्यक्रम आहे तर ता त्यांनी आमंत्रित का नाही केलं हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे ह्याचं उत्तर मी कसं देणार पण बचत गटाच्या महिलांनी मला फोन करून विचारलं की असा असा मेळावा आहे आणि आम्हाला आमंत्रित केलं गेलं आहे पण तिथं तुमचं नाव घेतलं गेलं नाहीये किंवा तुम्ही आम्हाला आमंत्रित करायला त्यांच्याबरोबर दिसला गेला नाहीये तर काय ताई असा जेव्हा प्रश्न आला तर मला असं वाटतं की Uh, सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये किंवा बचत गटाला मार्गदर्शन करण्यासाठी संस्था जर येत असेल तर त्यांचं नुकसान होता कमाने ता प्रश्न मला आमंत्रित का केला गेला, गेला नाही तर हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे याचं उत्तर मी कसं देणार तुम्ही त्या घरातलेच आहात त्यांच्या तिथले सरपंच महिला आहेत सदस्या महिला आहेत आणि घरातल्या तर तुम्ही तिथे तो तुम्हाला बोलवलं नाहीये तर काय वाटत तुम्हाला नाही मी महिलांच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत थोडीशी पझेसिव्ह आहे म्हणजे मी फक्त शिबिर किंवा मार्गदर्शन ह्याच्या बियॉंड जाऊन त्यांच्यासाठी प्रॅक्टिकली काम करण्यासाठी मी प्रयत्नशील असते म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे खऱ्या अर्थाने त्यांनी काम केलं पाहिजे खऱ्या अर्थाने त्यांचं अर्थार्जन झालं पाहिजे असं मला वाटतं आणि त्या अनुषंगाने मी आणि माझी संस्था काम करतोय आणि मी जिल्ह्यात लेवलवर काम करते आता इथे कार्यक्रमाला बोलवलं नाही ह्याच्यावर फोकस करण्यापेक्षा मला असं वाटतं की ज्या मार्गदर्शनातून त्यांचं जर काही भलं होणार असेल तर त्यांनी त्या कार्यक्रमाला जायला पाहिजे आणि उरला प्रश्न मी जिल्हा परिषद सदस्य असताना मला इथे साध्यातल्या साध्या दुकानाचं जरी एखादं ओपनिंग असेल तर ते मला बोलवतात किंवा कुठलंही दुकानाचं असेल एखाद्या ऑफिसचं असेल तर हा बाय प्रोटोकॉल ते बोलवतातच तर त्यामुळे आम जनतेमध्ये प्रोटोकॉल सांभाळले जातात ह्या कार्यक्रमामध्ये का नाही सांभाळले गेल्याचं उत्तर मी नाही देऊ शकत खर तर सांगायचं झालं तर, तर हा जो संवाद मिळावा कम महिलांना साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी जो तो कार्यक्रम जिथे होतोय तर ते ग्राउंड हे पेजारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतं आणि तिकडचे जिल्हा परिषद सदस्य हे चित्रादाई पाटील आहे त्याला राईट घेतला शहापूर मतदारसंघ चालू होतो तिथे माझी आई भावनाताई पाटील ही जिल्हा परिषद सदस्य आहे परत ऑपोजिट साइडला जर बघितलं तर माझी वाईफ सुमन पाटील ही आंबेपूर ग्रामपंचायत सरपंच आहे तर आता कदाचित आम्हाला काय आमंत्रण नाही म्हणजे मी तर आता सपोज आता महिलांचा मेळावा आहे तर महिला आमच्या या घरातल्या तीन ऍक्टिव्ह महिला आहेत त्यानंतर इथे बोलवलं नाही आहे कदाचित त्यांच्या बिना म्हणजे त्यांची आवश्यकता नसेल म्हणून बोलवलं नसेल पण मला सांगायचं एवढं की जेवढे बचत गटाच्या महिला तिथे साडी वाटपाच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत त्या सगळ्या या झेप फाउंडेशनच्या चित्राताई पाटील आणि भावनाताई पाटील यांनी जे फॉर्म केलेले झेप फाउंडेशन आहे त्याच्या सगळं त्याचे ॲफिलिएटेड हे सगळे बचत गट आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी चित्राताईला किंवा भावनाताईला पप्पू शेटना आम्हाला पंडित शेटना विचारलं की असं असं आम्हाला आमंत्रण आलेलं आहे आम्ही जाऊ का तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जा आपलाच मेळावा आहे तर तुम्ही त्याला जा पण आम्हाला माहित नव्हतं की आम्हालाच त्याचं आमंत्रण मिळणार नाही तर असं माहीत असतं तर कदाचित आम्ही काही वेगळं केलं असतं पण एखाद्याचं नुकसान होईल कारण एखाद्या बाईला साडी हे खूप आवडतं हे असतं तर ती साडी कोणाची एखाद्याची साडी कशाला साठी आम्ही कोणाचं नुकसान करू पण मला एवढं नक्की सांगायचं आहे की मा जर माझी आई वाईफ बायको आणि चित्रताई बहिणी गेल्या असत्या तर त्यांच्या तीन साड्या आम्हाला कमी आल्या एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो